नमस्कार सर्वांना. आजच्या व्लॉगमध्ये माझ्या टिफिन बॉक्समध्ये आहे संपूर्ण व्हेज जेवण. त्याच्यामध्ये आहे मशरूमची भाजी जी की मला खूप आवडते. आज टिफिनसाठी म्हणजे स्वरच्या टिफिनसाठी ना रेग्युलरच डोसा, इडली, अप्पे वगैरे काही ना काहीतरी वेगळं, फ्रँकी वगैरे असते. तर मग आज मी भेंड्याची भाजी बनवली, त्याला खूप आवडते आणि ती पटकनसुद्धा होते. नॉर्मल म्हणजे विदाऊट कांदा वगैरे टाकता बनवलेली आहे, हिंग आणि धना पावडर ह्याच्यामध्ये. तर चपातीचं पीठ पण मळून घेतलं, कारण की चपाती त्याला देणार आहे. चपाती आणि भेंड्याची भाजी काहीतरी असाही टिफिन त्याला आवडतो. आणि साईडलाच माझं ना रवा बनवणं चालू आहे, म्हणजेच नाश्त्यासाठी. आणि आज जो शिरा बनवते ना तो मला आठवत नाही की लास्ट टाईम मी कधी बनवलेला घरी, कारण की खूप रेअरली बनला जातो. त्याचबरोबर ना माझे हिरवे सॉरी ब्राऊन चणे आहेत ना हरभऱ्याचे, ते सुद्धा उकडून झालेले आहेत. म्हणजे दुसऱ्या कामाला स्टार्ट, कारण की त्याचं वाटणसुद्धा बनवायचं आहे मला. तोपर्यंत रव रवा आहे ना तुपामध्ये छानपैकी गोल्डन ब्राऊन होत जाईल म्हणून मी साईडला ठेवलेला आहे भाजत. आणि आता मशरूमची वेळ, कारण की मशरूमचं पॅकेट मी एक दिवस आधी आणलेलं आहे. जास्त दिवस त्याला घालवायचंसुद्धा नाही, नाहीतर काळे पडत जातील. आणि जेव्हा मशरूम घरी येताना तेव्हा खरं सांगते मला म्हणजे एवढा मला आवडतं, तर त्याचं काय काय बनवू हाच प्रश्न असतो. तर माझ्याकडून म्हणजे मशरूम चिली बनवण्याचा मी प्रयत्न केला, म्हटलं साईडला ठेवते, नाही झालं तर संध्याकाळला बनवता येईल, पण मी ते बनवले गेले मशरूमची भाजीबरोबरच. आणि इथे ना इलायची केळं आहे ते मी आज शिऱ्यामध्ये टाकते आहे. ह्याच्या आधी मला असं वाटते भरपूर वर्षापूर्वी मी टाकले, म्हणजे जसं केळं अवेलेबल घरामध्ये असेल ना तर टाकतेच. तर आज मी एक सोडून एक पहिलं टाकलं, नंतर मग असं वाटलं की आणखीन दुसरंही टाकावं म्हणून छोटे छोटेच होते तर दुसरंही किसून टाकलं आणि शिरा एकच नंबर झाला होता. केळी आहेत ना ती आता व्यवस्थितपणे किसून घेतलेली आहेत मी, म्हणजे गट्टी गट्टी राहायला नको केळीची. तर ते मेल्ट होईपर्यंत साईडलाच मी वाटणसुद्धा तयार करते. ओलं खोबरं घेतलेले आहे आज वाटणासाठी आणि ओलं खोबरं नारळ तर गावावरून आणलेलंच आहे, तर मग सगळीकडे नारळाचा वापर झालाच पाहिजे सुक्यापेक्षा. तर साईडला ना मी गरम पाणीसुद्धा करत ठेवलेलं आणि आता ते शिऱ्यामध्ये म्हणजे रव्यामध्ये मिक्स करून घेणार. अंदाजेच ठेवलेले, मी कोणतंही मोजमाप घेत नाही, तुम्हाला तर माहितीच आहे. जवळपास ना इथे मी एक ग्लास भरलेला घेतलेला पाणी आणि त्यातलं थोडंसं पाणी राहिलेलं आहे. पाणी मिक्स केल्यानंतर ना मी पुन्हा मिक्स करून घेतलं आहे रव्यासोबत आणि आता झाकण ठेवून दोन मिनटासाठी वाफ काढून घेणार. तोपर्यंत दुसरं काम, जे की मशरूम स्वच्छ तीन चार वेळा पाण्यातून धुतलेले आहेत आणि पांढरे शुभ्र होते, त्याच्यामुळे मी त्यांना काही साल काढत नाही बसली, फक्त मुदा थोडासा कट केला. त्याचबरोबर ना मशरूम जे मोठे मशरूम असतील ना त्यांचे मी चार भाग करत होते आणि बाकी छोटे छोटे असतील त्यांचे दोन भाग ठेवत होते. शिऱ्याला वाफून दोन मिनटं झालेली आहेत. आता त्याच्यामध्ये ना मी साखर ॲड करते आणि ते सुद्धा मोजमाप पाहताय मी कसं घेतलं आहे, अजिबात कोणतंही मोजमाप घेतलं नाही आणि एकदम परफेक्ट गोडीला झाला होता, म्हणजे कमी नाही का जास्त नाही.
साखर टाकल्यानंतर पुन्हा एकदा मिक्स करून घेतलं आहे पूर्ण रवा. आणि आता मी वेलची पावडर आहे तीसुद्धा टाकणार आहे. वेलची पावडर टाकून झालं ना की पुन्हा मी त्याला परत एकदा मिक्स करून घेणार आणि परत एकदा दोन तीन मिनटासाठी वाफ काढून घेणार, म्हणजे चांगला फुलून येतो शिरा. वाटणासाठी माझं खोबरं भाजून झालेलं आहे, आता कांदा भाजून होतो आहे आणि इथे आता शिरा चेक करते मी रवा आणि दोन मिनटं झालेली आहेत म्हणजे, आणि एकदम छानपैकी फुलून आलेला आहे आणि प्रसादासारखाच झाला आहे अगदी. टेस्टला तर खूप छान झालेला, खरं सांगते. कधीतरी असा अधूनमधून टेस्ट चेंज होतात जेव्हा बनवते तेव्हा, पण आजचा केळं टाकल्यामुळे मला असं वाटतंय त्याची टेस्ट आणखीन वाढलेली. आता या शिराला ना झाकण ठेवणार आणि मधल्या गॅसवरती फक्त एक दीड मिनटासाठी बारीक गॅसवरती थोडं वाफवून घेणार. आणि तोपर्यंत आता इथे कुकर ठेवला आहे, कारण की डाळीला फोडणी द्यायचे. त्याचबरोबर मशरूमलासुद्धा हळद मसाला, फक्त ह हळद आणि मसाला आणि धना पावडर ह्यां हे टाकून ना मॅरिनेट करून ठेवते. मीठ टाकणार नाही, नाही तर पाणी सुटून जाईल मशरूमला संपूर्ण. तर मी देते डाळीला फोडणी ॲज रेग्युलर जशी देते तशीच, एकदम सिम्पलवाली आहे. भरपूर वेळा तुमच्यासोबत शेअरसुद्धा केलेली आहे. आणि आईने गावावरून शेवग्याच्या शेंगा बऱ्याच दिलेल्या, बऱ्याच वेळा मी वापरून झाली भाज्यांमध्ये, डाळीमध्ये. आता शेवटचा जो टर्न आहे तो आता मी ह्या डाळीमध्ये टाकणार आहे, म्हणजे शेवग्याच्या शेंगा संपलेल्या आहेत. तर मोहरी, जिरं, कढीपत्ता, मिरची आणि हिंग यांची फोडणी दिलेली आहे. सोबतच टोमॅटो आणि थोडीशी हळद. सर्व टाकल्यानंतर विदाऊट चमच्याशिवाय मी अशीच हलवून घेते, माझी माझी सवयच झालेली माझी ही. त्याच्यानंतर मग डाळ मिक्स करून घेणार आणि तीन चार शिट्ट्या करणार. त्याच्यानंतर पुन्हा मग आहे तीच प्रोसेस, तुम्हाला तर माहितीच आहे मी कशी डाळ बनवते ती. शेवग्याच्या शेंगा जर का मी आताच डाळीमध्ये टाकल्या असत्या तर त्या दिशेनशा झाल्या असत्या डाळीमध्ये. त्याच्यामुळे मी डाळ शिजला म्हणजे एटी पर्सेंट नाईंटी पर्सेंट तरी डाळ शिजल्यानंतर मग नंतर पॅन पाणी ॲड करणार. नंतरची प्रोसेस तुम्हाला दाखवतेच. आता डाळीला शिट्ट्या करायला त्या साईडला ठेवलेला आहे आणि इथे मशरूम शॅलो फ्राय करून घेते थोड्याशा तेलामध्येच. मशरूम ना इथे मी सगळेच घेतले होते, पण थोडेसे मशरूम मी ठेवलेले आहेत मशरूम चिलीसाठी. तर इथे ना मी आता प्लेन मशरूम मसाला बनवणार आहे, त्याच्यामध्ये फक्त लसूण ठेचलेली आणि कांदा टोमॅटोमध्येच बनवते. एक छान होती ही भाजी, खरोखर तुम्हीसुद्धा ट्राय करा. आणि बऱ्याच वेळा मी शेअरसुद्धा केलेली आहे ही रेसिपी. शॅलो फ्राय केलेले मशरूम आहेत ना ते आता त्याच बाउलमध्ये काढून घेणार आहे. आणि आता ह्या कढईमध्ये ना मी फोडणी देते ते चण्यांना. तोपर्यंत आता ह्यांना मी नाश्ता देऊन घेते, कारण की मध्ये मध्ये नाश्ता, कारण की सगळं आवरल्यानंतर खूप घाईच असते निघायच्या वेळी, नाश्ता करायला काय फारसा असा वेळ भेटत नाही, त्याच्यामुळे ना असला अदल्यामधल्या वेळेलाच नाश्ता करून घेतो. बरं, मी सुद्धा करून घेणार आहे, पण काय ह्या भाजीला आहे ना ते फोडणी दिल्यानंतरच करून घेणार आहे, तोपर्यंत ह्यांचा नाश्ता होईलच. भाजीला सिंपल अशी मोहरी मोहरीचीच फोडणी देणार आहे आणि हिंग. चण्याच्या भाजीचा असली जीव तर वाटण आहे जे केलेलं आहे कांदा खोबरा लसणीचं. मी तर आधी सुक्या खोबऱ्यामध्येच वाटण बनवत होती, तर आज ना मी ओल्या खोबऱ्यामध्ये म्हणजे असं अधीमधी बनवते सुद्धा ओलं खोबरं भाजून, ते सुद्धा वाटण म्हणजे छान भाजी छान लागते. ओल्या खोबरं जे भाजून घेतो ना ती आज भाजी बनलेली आहे. वाटण हलकंसं शॅलो फ्राय केलं आहे, कारण की ऑलरेडी खोबरं खोबरं आहे ना ते भाजूनच घेतलं होतं. त्याच्यामध्ये बेसिकवाले मसाले टाकले, जसे की हळद, धना पावडर, लाल तिखट आणि गरम मसाला. मसाले टाकल्यानंतर पुन्हा एकदा व्यवस्थितपणे मिक्स करून घेणार आणि मग त्याच्यामध्ये जे उकडलेले चणे आहेत ते ॲड करणार. सोबतच त्याच्यामध्ये जे पाणी आहे ते पहिलं टाकून घेईल, कारण की मसाले ना खालती कढईला चिटकत चालले होते, तर थोडासा पाण्याचा हपका पण मारू शकतो, पण मला ही थिक ग्रेव्ही बनवायची आहे ना, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये मी
अगदी थोडंसं पाणी ॲड केलं आणि मग मिक्स करून आता मिक्सरमधलं पण पाणी मी धुवून घेतला मिक्सर, म्हणजे त्याला चिकटलेलं वाटण वगैरे होतं ना ते. आणि आता एवढीच मी ग्रेव्ही ठेवणार आहे, वरतून पाणी मी ॲड करणार नाही. बॉईल केलेले चणेसुद्धा मिक्स करणार आणि चवीनुसार मीठ टाकून घेणार आणि दोन ते तीन मिनटासाठी झाकण ठेवून मस्तपैकी उकळी आणून घेणार. तीन चार शिट्ट्यांमध्ये माझी डाळसुद्धा एकदम शिजलेली आहे. आता मी कुकरचं झाकण ओपन करते, कारण की थंड झालेली आहे आणि दुसरा कुकर लावला आहे भाताचा. तर इथे पाहताय डाळ अगदी स्मॅश झालेली आहे तीन चार शिट्ट्यांमध्ये, आणि आधी पंधरा वीस मिनटे भिजवल्यामुळे डाळ अशी मस्तपैकी स्मॅश होऊन जाते. आता त्याच्यामध्ये मी गरजेनुसार पाणी ॲड करणार, कारण की जेवढी मला दोन टायमाला पुरेल अशी डाळ करायची आहे, त्यामुळे त्याच्यामध्ये आता मी ज्या सोललेल्या शेंगा आहेत ना शेवग्याच्या त्या टाकणार आहेत आणि चवीनुसार मीठ, आणि पुन्हा फक्त एकच शिट्टी करून घेणार, म्हणजे डाळ एकदम प्रॉपर खाण्यालायक होणार, म्हणजे घट्ट नाही, जास्त पातळ नाही, प्रॉपर अशी डाळ. डाळीमध्ये ना मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे, कारण की मला खूपच घट्ट वाटत होती म्हणून. आणि पाणी कितीही आता वरतून टाकलं ना तरी पण डाळ काय वरती येणार नाही, म्हणजे कुकरच्या झाकण घाण करणार नाही, जी स्टार्टिंगला करते ना तेच. तरी ते भाजीसुद्धा झालेली मी साईडला काढून ठेवली कढई आणि आता एक शिट्टी करून घेणार.
तर कुकरची.
कुकरची शिट्टी होईपर्यंत थोडासा वेळ आहे म्हणून मी नाश्ता करून घेतला, म्हणजे मला फारसा शिरा आवडत नाही तर मी अगदी थोडासा घेतलेला आहे. ड्रायफ्रूट्स त्यातले भरपूर आवडतात त्यामुळे ते वेचून वेचून आधी घेतले.
आणि आता नाश्ता करून घेणार. आता इथे करते मी मशरूमची भाजी. त्यामुळे ना मी कांदा बिंदा चॉप करताना काहीच शूटमध्ये घेतलं नाही, कारण की बराच उशीर झाला असता आणि एडिटिंगसाठी सुद्धा व्हिडिओ बराच मोठा झाला असता. त्याच्यामुळे मी डायरेक्टच एक कांदा मोठा मीडियम साईजचा होता असा तो कट करून घेतला आणि त्याला आता नरम होईपर्यंत मस्तपैकी फ्राय करून घेणार कढईमध्ये. आणि आता त्या साईडला मिडलला मी एक कढई ठेवली, कारण की तिथे ना मशरूम वगैरे फ्राय करायचं काम आहे ना ते करून घेईल. तोपर्यंत इथलासुद्धा कांदा ना असा नरम होत जाईल. आणि एक साईडला तर भाताचा कुकर होतोच आहे.
आता
कांदा नरम झालेला आहे, त्याच्यामध्ये मी एक टोमॅटो घेतलेला आहे, छोटाच टोमॅटो घेतला आहे बारीक बारीक कट करून. आणि मशरूमची भाजी ना माझ्याकडे बनतच असते, तर मी बऱ्याचदा म्हणजे वेगवेगळ्या प्रकारे अशी शेअरसुद्धा केलेली आहे. आता इथे ना मी कॉर्नफ्लॉवर सॉरी मैदा घेतलेला आहे दोन चमचे आणि एक चमचा इथे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे.
बघा
स्टार्टरमध्ये मशरूम चिली असू देत किंवा पनीर चिली असू देत, जेव्हा जे म्हणजे कॉर्नफ्लॉवर किंवा मैदा आपण ॲड करतो ना, हलक्या हाताने टॉस करून घ्यायचा असतो. तसं मी हलक्या हाताने टॉस केलेला आहे आणि थोडंसं चवीनुसार मीठ टाकणार आहे आणि वरतून ना अंदाजे थोडीशी ना काळी मिरी पावडर टाकणार आहे त्याच्यामध्ये. आता पुन्हा एकदा टॉस करून घेणार, मिक्स करून घेणार आणि मग नंतर ना त्याच्यामध्ये थोडासा पाण्याचा हपका मारणार. जास्त पाणी टाकायचं नाही आहे, नाहीतर भजीसारखे होतील. कोटिंग आहे ना पिठांची ती चिटकून राहिली पाहिजे म्हणून थोडासा हपका मारणार. तर इथे आता माझा कांदा टोमॅटो नरम होत चाललेला आहे. आता मला इथे याच्यामध्ये फक्त ड्राय मसाले टाकायचे. ह्या मसाल्यांमध्ये पण थोडंसं मी एक चमचा असा लाल तिखट घेतलेला आहे, थोडीशी हळद, धना पावडर आणि थोडासा गरम मसाला. हे सर्व मसाले टाकल्यानंतर पुन्हा एकदा मिक्स करून घेणार. हे मिश्रण ना खूपच ड्राय होत चालले आहे, म्हणजे कढईला चिटकत चाललेलं आहे, म्हणून ना मी तेलाचा वापर न करताना पाण्याचा हपका मारते थोडासा. हे बघा असं, म्हणजे मग मसाले आणि जी ग्रेव्ही आहे ना मस्तपैकी शिजते पण आणि ओलसर होते.
थोडासा
पाण्याचा शिंतोडा मारला ना की मग दो एक दोन मिनटासाठी थोडं वाफ काढून घेणार, म्हणजे झाकण ठेवून. तोपर्यंत मी चहा घेते. नाश्ता तर झाला माझा, आता मी चहा घेते. म्हणजे माझा कामं करता करताच मी हा माझा खाण्याचं पण जी वेळ आहे ना ती मॅनेज करून घेते. तर थोडी वाफली जाते टोमॅटो कांदा वगैरे, तोपर्यंत मी मशरूम कोट केलेले ना ते पटकन तळायला घेतले. तेल गरमच झालेलं आहे कढईमध्ये. सर्वात आधी ना हाय फ्लेमवरती मी तेल गरम करून घेतलं, त्याच्यानंतर स्लोवरतीच गॅस ठेवला आणि पटकन तळून घेतले. आणि मशरूम आणि पनीर असो तळायला म्हणजे शिजायला जास्त वेळ लागतच नाही. तर दोन तीन मिनटामध्ये आलटून पलटून मी फ्राय करून घेतले, एकदम क्रिस्पी झालेले. पण नंतर जेव्हा आपण मसाले टाकतो आणि ग्रेव्ही टाकतो ना त्याच्यानंतर ते थोडे नरम होतात, पण टेस्ट लाग तुम्हाला मी काय सांगू, म्हणजे मी ऑफिस टायमिंगमध्ये हे सर्व रेडी करू शकते ते की इझी इझिली पटकन होऊन जातात हे, जराही वेळ लागत नाही. लहर आले की पटकन कहर करून टाकायचं, हे बनवायचं. आणि मला तर भरपूरच आवडतं. चला मशरूम तिथे सेकंड राऊंड माझा फ्राय होतो आहे, तोपर्यंत इथे आता मी भाजी चेक करते, थोडीशी लागत चाललेली म्हणून पटकन आता फ्राय केलेले जे मशरूम आहेत ना ते ॲड केले ह्याच्यामध्ये.
ह्याचासुद्धा मसाला
थोडा ड्राय होत चालला होता म्हणून थोडंसं किंचित आहे बघा एवढंसंच पाणी मी ॲड केलं आहे. आणि आता पुन्हा मिक्स करणार आणि चवीनुसार मीठ टाकणार ह्याच्यामध्ये.
आणि एक दोन मिनटासाठी फक्त वाफवून घेणार, कारण की ऑलरेडी फ्राय केलेलेच होते. आणि तिथे साईडला माझे मशरूम फ्रायसुद्धा झालेले आहे सेकंड बॅच.
या मशरूम
मशरूम मसाल्यासोबत ना मी चवीनुसार मीठ पण ॲड करणार आणि थोडा गरम मसाला आणि कसुरी मेथी, त्याच्याने टेस्ट एक नंबरला लागते. कसुरी मेथी वगैरे टाकल्यानंतर पुन्हा एकदा मिक्स करून घेणार आणि एक मिनटासाठी वाफ काढून घेणार.
खरोखर
मग माझी भाजी पण तयार आहे. ॲक्च्युली हा व्हिडिओ सॅटर्डेलाच येणार होता, पण काही कारणांमुळे नाही येऊ शकला, संपूर्णच इश्यू होता एडिटिंगचा वगैरे, त्याच्यामुळे तो आज येतो आहे, नाहीतर मी आज शॉर्टच व्हिडिओ अपलोड करत असते.
त्याचबरोबर
माझा गुढीपाडव्याचा जो व्हिडिओ आहे तो बरोबर ठरलेल्या वेळेवरती म्हणजे मंगळवारीच येणार उद्या. तर आता इथे मी मशरूम चिली आहे त्याला मी फोडणी देऊन घेते, म्हणजे फ्राय करून घेते हाय फ्लेमवरतीच. थोडीशी लसूण घेतले आणि कांदा अर्धा घेतलेला आहे, त्याचे स्लाईस असे चौकोनी चौकोनी पाकळ्या केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये थोडासा शेजवान सॉस टाकते आणि टोमॅटो केचप, बस एवढंच टाकलं. सोया सॉससुद्धा टाकलेलं आहे, सॉरी. हे सर्व टाकून थोडं थोडंच टाकलेलं आहे.
आता या मशरूम चिलीला थोडंफार घट्टपणा होण्यासाठी ना जे मशरूम कोट केलेलं आहे ना त्याचं पीठ थोडं थोडं उरलेलं आहे, त्याच्यामध्ये अर्धा चमचा कॉर्नफ्लॉवर टाकलं, थोडंसं पाणी मिक्स केलं म्हणजे घुटळ्या मोडल्या आणि तेच ॲड केले. वरतून अर्धा चमचा काळी मिरी टाकलेली आहे, काळी मिरी पावडर टाकलेली आहे.
आपल्या आवडीनुसार ह्याच्यामध्ये भाज्या पण आपण टाकू शकतो, म्हणजे झालं शिमला मिरचीचे असे पीसेस करून कट कट करून मिक्स करू शकतो. मी ह्याच्यामध्ये फक्त कांदा टाकलेला आहे आणि थोडीशी क लसूण टाकलेली आहे आणि मशरूम फ्राय केलेले आहेत ते मिक्स करून घेतलेत. अर्धा सेकंदसाठीच फक्त मिक्स करून घेतले.
इथे गरमागरम माझी मशरूम चिली रेडी झालेली आहे आणि ही गरम गरम खाण्यातच मजा आहे, आनंद आहे. तर ह्या कामांसोबत ना माझे कपडेसुद्धा धुवून झालेले आहेत आणि त्याच्या पुढील कामं आहेत ते हे करतात, म्हणजेच ड्रायरला लावणं आणि कपडे सुकत घालणं, कपड्यांच्या घड्या घालणं, जे बिहाइंड the scene आहे दिसत नाही. तर ही अधूनमधून कामंसुद्धा चालू असतात, फ्लोरिंग क्लिनिंग वगैरे त्या ऑफिस टायमिंगमध्येच असतं. तर अशा प्रकारे माझा आजचा टिफिन रेडी झालेला आहे आणि कामं इथे थांबत नाही. आज मी स्वरचाही जेवण दाखवते, म्हणजे तो काही मशरूमची भाजी खाणार नाही, पण मशरूम चिल्ली आवडीने खाणार, मग त्याचंही जेवण मी रेडी केलं आणि मी निघाले रेग्युलरप्रमाणेच माझ्या ऑफिसला.
ह्या सर्व कामांबरोबरच
बरोबरच ना माझी देवपूजासुद्धा झालेली आहे. संध्याकाळी गेल्यानंतर भरपूर असं सकाळीच काम झालेलं आहे, त्याच्यामुळे संध्याकाळी गेल्यानंतर जास्त काही फारसा ताण नाही आहे डोक्यावरती.
भरपूर जणींना
माझे असे व्हिडिओ पाहायला आवडतात सुद्धा, मला छान छान कमेंटसुद्धा करतात आणि हे ना माझं स्ट्रगल ह्याची मला सवयच झालेली आहे. आज मी पाच मिनटं आधी नव्हती, मी एकदम कट टू कट टायमावरतीच होती. ह्या अशा रेग्युलरच्या रुटीनमध्ये सकाळची संध्याकाळ रा सं संध्याकाळची रात्र कधी होते कळतच नाही. सकाळचा थोडा माझा लेटच टाईम आहे, त्याच्यामुळे संध्याकाळी मला ऑब्व्हियसली उशीरच होतो. उशीर म्हणजे साडेसातपर्यंत ट्रेन पकडते. आणि स्वरनेसुद्धा जॉईन केलं होतं, कारण की तो हेअर कटिंगसाठी आला होता आणि तो त्याची सायकलच घेऊन आला होता. सायकलिंग त्याची चालूच असते ट्युशनला वगैरे जाण्यासाठी.
अशा
करते तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ आवडला असेल, आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया आपण अशाच छानशा व्हिडिओसोबत. शक्यतो उद्याच येईल गुढीपाडव्याचा व्हिडिओ आणि ह्या व्हिडिओसोबत मी आजचा व्हिडिओ एंड करते इथेच. चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye and take care.
छोटी सायकल चालवता चालवता मुलं ना अचानक मोठी सायकल चालवायला लागतात, तर आई लोकांनाच भरपूर कुतूहल वाटतं. तसंच माझं आहे. संध्याकाळच्या जेवणामध्ये थोडंसं सलाड आहे, कोशिंबीर आणि सकाळचीच डाळ आहे, थोडंसं ताक घेतलेलं आहे, थोडंसंच, रात्रीचं घ्यायचं नसतं पण थोडंसंच घेतलेलं आहे. तर रात्रीचं जेवण माझं इथे रेडी आहे. चला भेटूया, बाय, टेक केअर.